नमस्कार, मी सौरभ नाईक, NDTV मराठीच्या करेक्ट कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. अनेक वर्ष अनेक मराठी माणसांच्या मनात एकच राजकीय स्वप्न होतं, uddhav thackeray आणि Raj thackeray यांनी एकत्र यावं. आणि यासाठी जसे अनेक जण देव पाण्यात घालून बसलेले, तशा अनेक जणांनी हे दोघे एकत्र येऊ नयेत यासाठी इच्छा धरलेली. दोघांनी एकत्र यावं यासाठी यापूर्वी टाळी देण्यात आली, पण तेव्हा समोरून टाळीला प्रतिसाद आला नाही. मग पुन्हा एकदा तसे प्रयत्न झाले, पण काही कारणानं तेही प्रयत्न अपयशी ठरले. आता जेव्हा जेव्हा निवडणुका यायच्या तेव्हा तेव्हा या चर्चांना उधाण यायचं. मध्यंतरी त्यांचे संबंध इतके ताणले गेले की हे अशक्य असं वाटू लागलं. पण महेश मांजरेकर यांनी मुलाखत घेतली, त्यात राज ठाकरेंनी साथ दिली आणि उद्धव ठाकरेंनीही त्यांना सकारात्मक प्रतिसाद दिला. आता खरंच असं होऊ शकतं का? झालंच तर कोणत्या अटी शर्थींवर होईल? या सगळ्यावर आज आपण या आपल्या करेक्ट कार्यक्रमात चर्चा करणार आहोत. त्यासाठी आपल्यासोबत मान्यवर देखील जोडले गेलेत. पण नेमकं हे सगळं होण्यासाठी उद्धव ठाकरेंनी काही अटी शर्थी घातलेल्या आहेत, त्या नेमक्या कोणत्या हे एकदा ग्राफिक्सच्या माध्यमातून बघून घेऊ. शिंदे आणि भाजपसोबत बसणार नाही, युतीसाठी महत्वाची अट आहे. पाठिंबा देणार नाही, तडजोड करणार नाही, घरी जाणार नाही हे ठरवा. शिवाजी महाराजांची शपथ घेऊन महाराष्ट्राच्या हितासाठी एकत्र या. आणि नेमकी हीच ती वेळ का आहे या संदर्भातले देखील आपले एक विश्लेषण आहे, ते देखील एकदा ग्राफिक्सच्या माध्यमातून बघूया. कारण दोन हजार सहा मध्ये राज ठाकरेंनी मनसेची स्थापना केली. शिवसेनेपासनं फारकत मांडत वेगळी चूल मांडलेली आहे. एकोणीस वर्षांचा काळ लोटूनही मनसेची हवी तशी छाप पडलेली नाही. महापालिका, विधानसभा आणि लोकसभेत मनसेचं प्रतिनिधित्व नाही. महायुतीला पाठिंबा देणाऱ्या मनसेला विधानसभेत एकही जागा नाही. महायुतीला पाठिंबा देणं मनसेला फायद्याचं ठरलेलं नाही. मनसेवर आपलं निवडणूक चिन्ह देखील टिकवण्याची नामुष्की ओढवली आहे. शिवसेनेतील फुटीनंतर ठाकरे गटाची अस्तित्वाची लढाई आहे. विधानसभेत ठाकरे गटाला वीस, शिंदे गटाला सत्तावन्न जागा होत्या. खरी shivsena कुणाची हा प्रश्न जनतेच्या मनात आहे. ठाकरे ब्रँडला वाचवण्यासाठी एकत्र येण्याची हीच ती वेळ आहे का? नेमके आता त्यांच्या समोरचे प्रश्न कोणते ते देखील आपण एकदा बघूया.
दोन ठाकरेंची युती नेमकी कोणाला जड जाणार? महापालिकेसाठी ठाकरे बंधू एकत्र येणार का? ठाकरे कुटुंबातील कलहावर अखेर पडदा पडणार का? दोन्ही भाऊ एकत्र आल्यास महाराष्ट्राला नेमका काय फायदा होईल? राज ठाकरेंसाठी uddhav thackeray महाविकास आघाडीतनं काढता पाय घेणार का? तर ह्याच प्रश्नांवर चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत ज्येष्ठ राजकीय विश्लेषक अभय देशपांडे. अभय सर, स्वागत आहे तुमचं एनडीटीव्ही मराठीच्या करेक्ट कार्यक्रमात. आपण बघतोय ही साध प्रतिसाद तर आपण बघितलेली आहे, पण ठाकरे ब्रँड वाचवण्याची हीच ती वेळ आहे का? ह्याचसाठी ही साथ दिली गेली आहे का? काय वाटतं?
सौरभ, असं आहे की साथ देण्याची काही पहिलीच वेळ नाहीये, परंतु यावेळेस त्याला लगेच प्रतिसाद पण आलाय.
हम्म हम्म
काही तासाच्या आत त्याला प्रतिसाद आलाय. त्यामुळे मला वाटतं की दोन्हीही पक्षाची आजची जी स्थिती आहे या स्थितीमध्ये आपला राजकारणाचा पट नव्याने मांडावा अशी गरज या दोन्ही पक्षांना वाटते का, हा मूळ प्रश्न आहे.
हम्म
मला हे मनापासून प्रयत्न सगळे एकत्र येण्याचे चालू आहेत का, की एक परसेप्शन ज्याला आपण म्हणतो, परसेप्शन तयार करणं की बाबा मराठी माणसांनी एकत्र यावं यासाठी मी पुढाकार घेतला होता आणि मी प्रतिसाद दिला होता, हे दाखवण्यापुरतं हे फक्त पोश्चरिंग राहणार की पुढे जाणार. पण मला वाटतं की कुठल्याही गोष्टीची सुरुवात कुठून तरी व्हावी लागते आणि ज्या पद्धतीने ही सुरुवात झाली आहे ही सुरुवात ही महाराष्ट्राच्या राजकारणातली निश्चितपणे एक मोठी घडामोड आहे. आजच्या परिस्थितीमध्ये असं आहे की मनसेच्या अनेक वर्षांमध्ये मनसेची स्थापना झाल्यापासून uddhav thackeray आणि Raj thackeray यांचे व्यक्तिगत संबंध अनेक वेळा तणावाचे राहिले. म्हणजे अनेकदा कौटुंबिक सोहळ्यांमध्ये, कार्यक्रमांमध्ये, कुठल्या विवाह समारंभांमध्ये एकाच वेळी जाण्याचं पण टाळलं जात होतं. पण अलीकडच्या काळामध्ये ती कटुता थोडीशी काही प्रमाणात कमी झाली आहे. याचा अर्थ लगेच ती राजकारणात प्रतिबिंबित होईल असं नाही, पण किमान तो संवाद सुरू झालेला आहे. आता या परिस्थितीमध्ये आघाडी किंवा किंवा या दोन पक्षांची युती होईल का हे आत्ताच सांगणं मला वाटतं थोडंसं धाडसाचं होईल, कारण एक एक पाऊल पुढे असले ते आले असले तरी अजून बरीच वाटचाल जर प्रत्यक्ष ही आणायची असेल एकत्र येणं तर करावी लागणार आहे. आणि त्या दिशेने मला वाटतं पहिलं पाऊल पडलंय एवढंच आत्ता म्हणता येईल. आता पुढे कसं लढणार, फक्त महापालिकाला युती होणार का? जी अट uddhav thackeray यांनी घातलेली आहे की तुम्ही यांची साथ सोडावी, त्याला प्रतिसाद म्हणून अजून Raj thackeray यांचं वक्तव्य कुठलं आलेलं नाहीये. ते कुठली अट घालणार का? ते उद्धव ठाकरेंना महाविकास आघाडीतून बाहेर पडावं तुम्ही असं सांगणार का?
की महाविकास आघाडीचा घटक होण्याला मनसे तयार आहे. या सगळ्या गोष्टी मला वाटतं अजून खूप लांबच्या आहेत. त्याच्या पण एक निश्चित आहे की हे दोन भाऊ एकत्र आले तर निश्चितपणे त्याचा फायदा दोन्ही पक्षाला होऊ शकेल. परंतु तो किती होणार, कसा होणार, मला वाटतं की जेव्हा या निवडणुका येतील तेव्हा त्या दुरंगी होणार, तिरंगी होणार, या सगळ्या गोष्टींवर ही सगळी गणित अवलंबून असल्यामुळे एक निश्चित आहे की आज सुरुवात म्हणून दोन्ही पक्षांचं पोस्चरिंग किमान त्या दृष्टीने इच्छा तरी व्यक्त केलेली आहे आणि त्याला साथ आणि प्रतिसाद दोन्ही गोष्टी घडलेल्या आहेत आज काही तासाच्या आत. त्याच्यामुळे निश्चितच ही महाराष्ट्राच्या राजकारणातली एक मोठी घडामोड म्हणून याच्याकडे पाहावं लागेल.
अभय सर, जशी ही एक मोठी घडामोड आहे तशीच ती एक राजकीय अपरिहार्यता सुद्धा आहे असं आपण म्हणू शकतो का?
सौरभ,
कारण सध्याची दोन्ही राजकीय पक्षांची आत्ताची ताकद, महाराष्ट्रातली स्थिती बघितली तर महायुतीचं पारडं खूप मोठं आहे आणि त्या दृष्टीनं महायुती जितकी जास्त ताकदवान होत जाते त्या दृष्टीनं आपापलं अस्तित्व टिकवण्यासाठी किंबहुना ठाकरे ब्रँडसाठी ही राजकीय अपरिहार्यता असं वाटतं?
नाही, एक निश्चित आहे की मनसेला तर महायुतीत सहभागी व्हावं मनसेनी, याच्यासाठी भाजपाचे प्रयत्न सुरू आहेत. स्वतः एकनाथ शिंदे परवा राज ठाकरेंना भेटले. भाजपा, एकनाथ शिंदे आणि Raj thackeray यांच्यामधला संवाद सातत्याने सुरू आहे, त्याच्यामुळे तो पर्याय त्यांच्यापुरता खुला आहे.
हो. हम्म.
फक्त तो पर्याय खुला असताना त्या पर्यायाचं पुढे प्रत्यक्ष युतीत पर्यावसन होणार की नाही, कारण आपण लोकसभेच्या वेळेस बघितलं त्यांनी बिनशर्त पाठिंबा दिला होता, विधानसभेच्या वेळेस ती चर्चा पुढे जाऊ शकली नाही. त्याचं कारण होतं की मनसेला ज्या जागा हव्या होत्या त्या एकनाथ शिंदे यांच्या बऱ्याच त्यापैकी अधिक जागा या एकनाथ शिंदे यांच्या विद्यमान आमदारांच्या जागा होत्या की जे पक्ष सोडून त्यांच्या सोबत आलेले होते. त्याच्यामुळे ऐनवेळी त्या जागा सोडणं त्यांना शक्य झालं नाही. इव्हन अमित ठाकरे यांच्या संदर्भातही ऐनवेळेला कुठला तोडगा निघू शकला नाही.
हो.
परंतु एवढं झाल्यानंतरही त्यांच्यातली ती कटुता तयार झाली होती, कारण ते संबंध जे होते, संवाद जो होता त्या तिघांमधला तो पुढेही सुरू होता.
हम्म.
परंतु आता दीर्घकालीन राजकारणाच्या दृष्टीने विचार करून माझा हाही पर्याय खुला आहे हे जेव्हा एखादा राजकीय पक्ष दाखवतो तेव्हा त्या राजकीय पक्षाचे आधीच्या मित्रांमधली जी वाटाघाटीची जी त्यांची शक्ती असते, क्षमता असते, त्यात निश्चित वाढ होत असते. आता ती आपली बार्गेनिंग पॉवर ज्याला म्हणतो ते वाढवण्यासाठी केलेले हे पोस्चरिंग आहे की खरंच ठाकरे म्हणजे बंधू एकत्र यावे या दृष्टीने टाकलेलं प्रामाणिक पाऊल आहे. मला वाटतं हे यथावकाश कळेल, परंतु एक वेगळी या निमित्ताने सुरुवात झालेली आहे. अर्थात हे महापालिकेच्या निवडणुका जेव्हा प्रत्यक्षात येतील, त्या जाहीर होतील, त्यावेळेसची परिस्थिती काय असेल त्या दृष्टीने मला वाटतं त्या तेव्हाच ते खरे निर्णय जे ते बाहेर येतील. परंतु आज जर हे दोन भाऊ एकत्र आले तर महाराष्ट्रात आज जे बायपोलर पॉलिटिक्स झालंय, त्याला तिसरा कोण निश्चितपणे तयार होणार आहे एवढं मात्र आज म्हणता येईल.
निश्चितच. अभय सर, ज्येष्ठ पत्रकार संदीप आचार्य सुद्धा आपल्यासोबत जोडले गेलेत. संदीपजी, स्वागत आहे तुमचं एनडीटीव्ही मराठीच्या या कार्यक्रमामध्ये. आत्ताची आपली चर्चा जी सुरू आहे त्यालाच नेमकं पुढे नेतो, पण त्याआधी तुमची पटकन एक प्रतिक्रिया घ्यायची ती ह्यावर, म्हणजे ही सगळी जी साध प्रतिसादाची आज गेल्या काही तासांमध्ये जे काही घडलेलं आहे ते ठाकरे ब्रँडसाठी घडलेलं आहे असं तुम्हाला वाटतं का?
ठाकरे ब्रँड हा काही विषय नाही. मुळात मुद्दा तुम्ही लक्षात घ्या की लोकसभा आणि विधानसभा दोन्ही निवडणुकींमध्ये किंवा ओव्हरऑल त्याच्या आधीपासून मनसेच्या स्थापनेपासून आतापर्यंत टप्प्याटप्प्याने मनसेची मतं मिळण्याची प्रक्रिया असेल, जागा असतील, या सगळ्या कमी होत चाललेल्या आहेत.
हम्म हम्म हम्म
हा एक भाग झाला. तसंच उद्धव ठाकरेंचं राजकारणही आता खूप मोठ्या प्रमाणात अडचणीत सापडलेलं आहे. त्यांच्याही जागा विधानसभेच्या निवडणुकीचा आपण विचार केला तर खूप मोठ्या प्रमाणात कमी झालेल्या आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवरती भारतीय जनता पार्टी म्हणजे देवेंद्र फडणवीसांनी मधल्या काळामध्ये जाहीरपणे सांगितलं होतं की आम्ही नवीन खेळाडू घेऊ शकत नाही, भिडू आमच्या टीममध्ये घेऊ शकत नाही, आमच्याच लोकांना बसायला खुर्च्या नाहीये. म्हणजे युतीमध्ये Raj thackeray यांना स्थान असेल का, तर त्याचं उत्तर नाही असं देवेंद्र फडणवीसांनी देऊन मोकळे झालेले.
हम्म
पण त्याच वेळेला डिनर डिप्लोमॅसी असेल, भेटीगाठी असतील, या सगळ्या याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे नेते राज ठाकरेंकडे सातत्याने जाताना आपण बघतोय. याच्या मागची भूमिका हीच आहे की Raj thackeray यांनी लावले तो व्हिडिओ परत लावता कामा नये, एक रिलेशन त्यांच्याशी मेंटेन करून ठेवायचं. त्याच वेळेला एकनाथ शिंदे यांनाही मुंबईमध्ये आपली ताकद दाखवायची. एकनाथ शिंदे यांनी विधानसभा निवडणुकीमध्ये सत्तावन्न जागा मिळवल्या आहेत, लोकसभेमध्ये आठ जागा मिळवल्या आहेत आणि खरी shivsena माझी हा त्यांचा दावा आहे. मुंबई महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टी बरोबर युती करून जर त्यांनी ही संधी साधली आणि जर shivsena उद्धव ठाकरेंपेक्षा जास्त जागा मिळवल्या तर ते अडचणीचं ठरू शकतं उद्धव ठाकरेंसाठी.
हम्म
आता आपण जर भारतीय जनता पार्टीचं एकूणच देशव्यापी राजकारण बघितलं असेल तर ज्या ज्या राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीने ज्या ज्या पक्षांबरोबर युती केलेली आहे कालांतराने त्या पक्षांना संपवून स्वबळावरती सत्ता आणण्याचे त्यांनी प्रयत्न केलेले आहेत.
हम्म
त्यांना मुळातच ठाकरे ब्रँड महाराष्ट्रामध्ये नकोय. पहिल्या टप्प्यामध्ये आता हे तर त्यांची रणनीती स्पष्ट आहे की मुंबई महानगरपालिकेमध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये जी साठ हजार कोटीची महानगरपालिका आहे, अनेक राज्यांपेक्षा ज्यांचा अर्थसंकल्प मोठा आहे, तेथून ठाकरेंची सत्ता, उद्धव ठाकरेंची सत्ता संपवायची.
हम्म
कालपर्यंत हे दोघेही एकत्र होते, पंचवीस वर्ष त्यांची युती होती, नंतरच्या काळात ते तुटली. दोन हजार सतराला का तुटली याची गणित आणखी वेगळी. आता प्रश्न असा आहे की भारतीय जनता पार्टीला uddhav thackeray हवेत, ठाकरेच मुळात नकोत हा माझा मुद्दा आहे. या सगळ्या परिस्थितीमध्ये ब्रँड वगैरे हे सगळे विषय आपण बाजूला ठेवू.
हम्म
आज दोघांनी एकमेकांना जवळ येण्याच्या दृष्टीने खुलेआम त्यांनी बोलणं, राज ठाकरेंनी पहिल्यांदा ओपनली बोललेले, उद्धव ठाकरेंनी तयारी दाखवली आहे. अटींचा मुद्दा हा त्यांच्या अनुभवाच्या अनुषंगाने जे काय असेल त्या अनुषंगाने असेल. अजून महानगरपालिकेच्या निवडणुका जाहीर झालेल्या नाहीत, त्या दिवाळीनंतर होण्याची शक्यता आहे. तोपर्यंत पुलाखालनं किती पाणी वाहून जाते बघू बघण्यासारखं असेल. पण दोन्ही ठाकरे जर एकत्र आले तर महाराष्ट्राचं चित्र निश्चितपणे बदलेल. Raj thackeray यांनी आजही हिंदीला विरोध केलेला आहे. आता भारतीय जनता पार्टीकरता वेळोवेळी Raj thackeray यांनी उपस्थित केलेले मुद्दे हे अडचणीचे ठरणार आहेत, त्यामुळे त्यांना ते युतीत घेणं राज ठाकरेंना हे त्यांना परवडणार नाही. पण त्याच वेळेला Raj thackeray यांनी टीका करावी हेही त्यांना परवडणार नाही.
हम्म
अशा वेळेला एकनाथ शिंदे असतील, भाजपचे नेते असतील, सातत्याने जवळीक साधण्याचा प्रयत्न करतायत. माझं असं मत आहे, आज Raj thackeray यांनी त्या मुलाखतीतनं जे काही मुद्दे मांडले आणि किरकोळ भांडण आहे म्हणून सांगितलंय, तर uddhav thackeray यांनी काळाची गरज ओळखून, राजकारणाची दिशा ओळखून दोन नाही चार पावलं पुढे गेली पाहिजेत, स्वतःहून जाऊन भेटलं पाहिजे, असं सर्वसामान्य शिवसैनिकांना असेल, सेनेच्या पदाधिकाऱ्यांना असेल, अनेकांना आता वाटायला लागलेलं आहे.
अभय सर, मी तुमच्याकडे येतो. संदीप सरांचं आपण एकूणच मत लक्षात घेतलं. काळाची पावलं ओळखून अशा पद्धतीची पावलं पुढे जाणं गरजेचे. ही काळाची पावलं म्हणजे फक्त महापालिकेसाठी तरी निदान, कारण भाजपची तर रणनीती स्पष्ट आहे, महापालिका जिंकायचीच आहे. मग महापालिकेसाठी म्हणून ठाकरे बंधू एकत्र येऊ शकतात का अभय सर?
नाही, मुंबई पुरता विचार केला आपण तर ते मुंबईमध्ये म्हणजे अशक्य नाही एकत्र येणं, परंतु त्याचे परिणाम काय होणार?
हम्म हम्म
म्हणजे आज जर समजा आपण बघितलं तर महा विधानसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रात जरी uddhav thackeray यांच्या शिवसेनेची वाताहत झाली असली तरीही मुंबईमध्ये उद्धव ठाकरेंना बऱ्यापैकी यश मिळाले.
हम्म
जवळपास त्यांचे जे वीस आमदार निवडून आले त्यातले दहा आमदार मुंबईमधनं निवडून आलेले आहेत. आणि त्याचं प्रामुख्याने मुख्य जे कारण होतं की त्यांना काँग्रेसची जी मतं होती, काँग्रेसची परंपरागत जी मतं होती ती uddhav thackeray यांच्याकडे वर्ग झाली होती. आपण आता एक असं गृहीत धरूया की या, या हे जे आज सात प्रतिसाद सुरू आहे हे पुढे जाऊन प्रत्यक्ष युतीत रूपांतर झालं तर या ज्या दोन ठाकरेंच्या युतीमध्ये काँग्रेस सहभागी असणार का, किंवा Raj thackeray बरोबर आल्यामुळे की दोन ठाकरे एकत्र आल्यामुळे जे एक कन्सॉलिडेशन मराठी मतांचं होईल त्याबरोबर जी मतं जोडली होती विधानसभेच्या आणि लोकसभेच्या वेळेस ती परत पुढच्या काळामध्ये कायम राहणार आहेत का? त्याच्यामुळे राजकारणात कधी दोन अधिक दोन हे चार होतच असं नाही, कधी ते पाच होतं, कधी ते तीन होतं, कधी शून्य होतं. त्याच्यामुळे मला वाटतं की त्यावेळेसची राजकीय परिस्थिती आणि हे समीकरण कसं तयार होणार, हे Raj thackeray यांना काँग्रेसचं वावडं असायचं काही कारण नाही, कारण दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये त्यांनी प्रचारच केला होता काँग्रेसचा आणि त्यावेळेस त्यांनी भूमिका घेतली होती, त्याच्यामुळे वावडा असण्याचं काही कारण नाहीये.
हम्म
पण आता जर त्यांना सांगायचं असेल की आम्ही युती करायला एकत्र, दोन्ही भाऊ एकत्र यायला तयार आहोत, परंतु आम्हाला हे पक्ष नकोच बरोबर, अशी जर भूमिका पुढच्या काळात घेतली तर मात्र अडचणीचं होईल की त्याचा जेवढा फायदा शिवसेनेला अपेक्षित आहे तेवढा होईल का बघावं लागेल.
हम्म
कारण जो मताधार, जो मतांचा टक्का आहे आज uddhav thackeray यांच्या बरोबर त्यातला बऱ्याचसा काही भाग राज ठाकरेंचा आहे, ते कन्सॉलिडेशन तसंही होतं.
हम्म
कारण ज्याला आपण राज्यभाषेमध्ये ज्याला आपण राज्यशास्त्राच्या भाषेत ज्याला आपण मायनॉरिटी सिंड्रोम म्हणतो अशा पद्धतीने मतदान होत असतं आणि मराठी मतदान मुंबईत त्या पद्धतीने होतं.
अगदी हम्म
मग अशा परिस्थितीमध्ये काँग्रेसला सोडून मनसेला बरोबर असा पर्याय जर असेल तर uddhav thackeray कशाला पसंती देतील, हाही एक वेगळा मला वाटतं त्याच्यातला कंगोरा आहे.
हम्म
त्याच्यामुळे प्रत्यक्ष जेव्हा वाटाघाटी एकत्र येण्याच्या प्रक्रिया सुरू होईल ती कशी असेल हे बघणं फार रंजक असणार आहे.
निश्चितच अभय सर, ती प्रक्रिया बघणं रंजक असणारच आहे, पण प्रत्यक्ष वाटाघाटींकडे येण्यापूर्वीच बऱ्याचशा अटी शर्ती घालण्यात आलेल्या आहेत प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे आणि त्याच्या रिॲक्शन सुद्धा आहेत. संदीप सरांकडे मी येतोय, कारण संदीप सर तुम्ही म्हणालात की आत्ता सध्या जर राजकीय परिस्थिती बघितली तर उद्धव ठाकरेंना जास्त गरज आहे, त्यांनी चार पावलं पुढे जाणं गरजेचं आहे असं तुम्ही म्हटलं किंवा तसं त्यांच्या पदाधिकाऱ्यांचं सुद्धा म्हणणं आहे shivsena च्या. पण अशा परिस्थितीमध्ये जेव्हा उद्धव ठाकरेंना गरज आहे, अटी शर्ती आत्तापासून घातल्या जात आहेत, त्यामुळे अटी शर्तींसकट ही युती होणं खरंच शक्य आहे का?
नाही, तसं बघितलं तर थेट अटीशर्ती अशा काही घातलेल्या नाहीयेत. मुद्दा एवढाच होतो की भूमिका स्पष्ट होणं त्यातला गरजेचं आहे. मूळ मुद्दा एवढाच आहे, उद्धव ठाकरेंच्या बोलण्यातला मर्म जे मला जाणवलं ते असं आहे की भूमिका स्पष्ट करा.
हम्म हम्म
आता तुम्ही जर बघितलं असेल तर दोन हजार चौदाच्या निवडणुकीपासून भारतीय जनता पार्टीने जी जी आश्वासनं दिली होती, मग शेतकऱ्यांना दुप्पट हमी भाव देणं, स्वामीनाथन कमिटी अपॉइंट करणं, बेरोजगारी दरवर्षी दोन कोटी रोजगार देणं, आपण ते दिल्लीचं सोडून देऊ.
हम्म हम्म
महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुकीमध्ये जी जी आश्वासन दिली होती ती तरी पूर्ण केली आहेत का? आता त्या सगळ्या पार्श्वभूमीवर Raj thackeray भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांच्या भेटीगाठी करून समर्थन करणार कसं, हा एक मुद्दा आहे.
बरोबर,
आता विधानसभा लोकसभा निवडणुकीचा मुद्दा संपलाय, महानगरपालिकांच्या निवडणूक आहे.
करेक्ट
राज ठाकरेंच्या दृष्टीने असेल, उद्धव ठाकरेंच्या दृष्टीने असेल, मुंबई, ठाणे, पुणे, नाशिक हे सगळं महत्वाचं राहणार आहे, बरोबर आहे.
करेक्ट.
या सगळ्याचा विचार करताना पुढच्या पाच वर्षाचा विचार केला महानगरपालिकांच्या दृष्टिकोनातून तर हे दोन्ही भाऊ एकत्र आल्यानंतर पाच वर्षांनी काय तो नंतरचा भाग झाला. मी जे काही भारतीय जन उद्धव ठाकरेंच्या बाबतीमध्ये तपासून बघतोय किंवा मला त्यांच्या कार्यकर्त्यांची भूमिका मधल्या काळात त्यांची तपासून बघितलं की आपल्याकडे पदाधिकारी नेमके आहेत किती, कारण रोज अनेक लोक फुटून एकनाथ शिंदेच्या गटामध्ये जात आहेत.
हम्म
परवा गाडी पती पत्नी गेले.
हो हो
या सगळ्या पार्श्वभूमीवरती मुंबईमध्ये निरीक्षक नेमून उद्धव ठाकरे यांची तपासणी केली तर त्यांच्याकडे मोठ्या प्रमाणामध्ये तळातला कार्यकर्ता असल्याचं त्यांच्या निदर्शनास आलेलं आहे.
हम्म
आणि आजच्या परिस्थितीमध्ये मला जी माहिती आहे त्याप्रमाणे महानगरपालिका निवडणुकीमध्ये ते काँग्रेस राष्ट्रवादीशी युती करण्याच्या मनस्थितीमध्ये नाहीयेत.
अच्छा.
अर्थात या मिळालेली माहिती आहे. आणि आता नेमक्या याच पार्श्वभूमीवर Raj thackeray यांनी एक अपेक्षा व्यक्त केली की जुनं काय असेल ते किरकोळ भांडण आहेत वगैरे. उद्धव ठाकरे यांनी त्याला तात्काळ प्रतिसाद दिलेला आहे.
हम्म
आता पुढची वाटचाल बघायची. आता माझ्या दृष्टीने महत्वाचा मुद्दा हाच आहे की याच्यामध्ये उद्धव ठाकरेंनी चार पावलं पुढे येणं गरजेचं आहे.
हम्म
अटीशर्तींचा तुम्ही म्हणता तर तशा काही फार अटीशर्ती मला काही दिसत नाही. मूळ मुद्दा एवढाच होतो की तुम्ही रोज समजा भाजपबरोबर जेवण करणार, आता भाजपच्या विरोधात काहीतरी भूमिका काय जी काय असेल ती स्पष्ट भूमिका घेणं गरजेचं आहे. जर हे दोन बंधू एकत्र येणार असतील तर त्यांना भूमिका एक घ्यायला लागेल ना, तर ती भूमिका निश्चित करावी एवढीच उद्धव ठाकरेंची अपेक्षा मला त्यांच्या बोलण्यात दिसली.
हम्म बरोबर, अगदी.
त्याला अतिशर्ती अतिशर्ती म्हणून जे काही चित्र निर्माण केले जाते तो ते दोघं बंधू बघायला समर्थ आहेत, तो काही माझा विषय नाहीये.
हम्म
आता हे येणारा काय ठरवेल, आज आता हे पहिलं पाऊल दोघांनी डायरेक्टली टाकलेलं आहे. मागच्या काळात काय झालं होतं, मागच्या काळात सामनामधनं उद्धव ठाकरेंनी टाळी मागितली होती आणि Raj thackeray यांनी त्यांची खिल्ली उडवताना सांगितलं होतं की टाळी अशी पेपरमधलं मागितली जात नाही.
हो हम्म
त्याच्यानंतर मग शेवटच्या टप्प्यामध्ये जेव्हा अन्य कोणावर युती होत नाही, शेवटच्या दिवशी शेवटच्या क्षणाला राज ठाकरेंची माणसं मातोश्रीवरती गेली, ज्यावेळेला उद्धव ठाकरेंनी तयारी दाखवली नाही. ही कटुता तेव्हापासून ती वाढत गेली होती, कटुता कुठेतरी संपत असेल, दोघंही भाऊ जर एकत्र यायला तयार असतील तर मला वाटतं मराठी माणूस मुंबई करता, ठाण्याकरता, पुण्याकरता, नाशिक करता निश्चितपणे स्वागत करेल.
निश्चितच. मी अभय सरांकडे पुन्हा एकदा येणार आहे. अभय सर, आपण बघतोय की संदीप सरांनी सांगितलं की ही कटुता जर संपत असेल तर निश्चितच मराठी माणूस त्याचं मत कुठेतरी यांच्या पारड्यात टाकू शकतो, पण ही कटुता मुळात संपली पाहिजे. कारण अशा पद्धतीच्या एकीकडे जे अटीशर्थींचं चित्र निर्माण केलं जात आहे, दोघांचेही म्हणजे ज्यांची जर मुलाखत बघितली आणि उद्धव ठाकरेंचं भाषण बघितलं, त्यानंतर या दोन्ही पक्षाच्या नेत्यांकडनं ज्या काही रिॲक्शन्स आलेल्या आहेत त्या फार इंटरेस्टिंग आहे आणि त्यामध्ये जास्त कटुताच दिसते. म्हणजे अगदी आपण संजय राऊतांनी त्यांची मांडलेली भूमिका असेल किंवा संदीप देशपांडेंनी तर सगळा संपूर्ण पाढाच वाचून दाखवला की दोन हजार चौदा मध्ये काय झालं, एकोणीस मध्ये काय झालं. तरी आपण हायपोथेटिकली म्हणूया की हे सगळं बाजूला सारलं आणि जर दोघे एकत्र आले तर दोन ठाकरेंची युती ही कोणाला जड जाऊ शकते असं तुम्हाला वाटतं?
नाही, असं आहे ना की राजकारणात शेवटी प्रत्येक कुठलाही प्रस्ताव कुठल्याही पक्षाकडनं आला तर तो प्रस्ताव आहे की ट्रॅप आहे हे एकदा तपासून घ्यावं लागतं.
<laughs>
त्यामुळे पहिली रिॲक्शन जी असते ती सावध प्रतिक्रिया येते राजकीय पक्षांकडनं. तशीच ती सावध प्रतिक्रिया आलेली आहे की तुमचे म्हणजे त्याला तुम्ही अट म्हणा किंवा भूमिका म्हणा, पण आमच्या या अपेक्षा आहेत त्या तुम्ही पूर्ण करा तरच आपण पुढे जाऊ शकू, हे तर सांगितलंय. आता याला अट म्हणायची की भूमिका बघूया आपण, परंतु ही अशाच प्रकारची भूमिका जर यांनी घेतली Raj thackeray तर पुढे कुठल्या पद्धतीने जाणार हा प्रश्न आहे. दुसरा असा की याचा उल्लेख आपण केला की महापालिका निवडणुकांमध्ये जागा वाटप आणि ह्या सगळ्या गोष्टी पुढच्या राहतील, पण त्याआधी किमान महाराष्ट्रामध्ये आता अनेक स्थानिक स्वराज्य संस्था महाराष्ट्रात काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र सत्तेत असताना त्यांनी एकत्र लढवल्या नाही, shivsena आणि भाजपा दोन हजार चौदा ते एकोणीस एकत्र असतानाही एकत्र लढवल्या नाही, परंतु किमान त्यांच्यामध्ये जो संवाद असावा लागतो, निवडणुका प्रत्येक ठिकाणीच काही जागा वाटप सक्सेसफुल मुंबईमध्ये झालं तर कदाचित पुण्यात होणार नाही, नाशिकमध्ये कदाचित राज ठाकरेंची भूमिका काय असते ते बघावं लागेल, अन्य महापालिकांमध्ये मनसेचं अस्तित्व नगण्य असताना शिवसेनाला तिथे किती रस असेल हाही भाग असेल. तरी आज तरी मला वाटतं की पहिली जी रिॲक्शन आलेली आहे ती रिॲक्शन आहे की तुम्ही जर पुढे येत असाल तर आमचा त्याला नकार नाही, म्हणजे हे घडत असेल तर आम्ही ते तात मोडता घातला, हे पातक आम्ही आमच्या डोक्यावर घेणार नाही, अशा पद्धतीचं मला वाटतं की ही प्रतिक्रिया आहे. एक निश्चित आहे की पुढच्या काळामध्ये जर हे म्हणजे आता ऑलरेडी तीन पक्ष म्हणजे Two is a company and three is a crowd म्हटलं जातं. आता तो क्राऊड ऑलरेडी महायुतीत आहे, हा चौथा त्यातला भागीदार आणखी ऍडजस्ट करायचा म्हटलं तर अडचणी होणार, ज्याचा उल्लेख मगाशी संदीप आचार्यांनी केला की त्या जागा वाटप वगैरे या सगळ्या गोष्टी सोप्या असणार नाहीत, परंतु त्या हा खूप लांबचा टप्पा आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे आज आपण गृहीत धरतोय की सुप्रीम कोर्टातून क्लिअरन्स मिळून त्या निवडणुका येतील ही याची खात्री नाही, कारण गणेश नायकांचं आजचं स्टेटमेंट बघितलं ते तर वर्षभरानंतरचा मुहूर्त सांगितलं त्यांनी आज.
हम्म.
पण साधारणतः आपण जर गृहीत धरलं तर जोपर्यंत या महापालिका निवडणुका येणार नाहीत तोपर्यंत हे मला वाटतं की पोस्चरिंग सुरू जाईल. पोस्चरिंग करण्यामागचं दोन कारण असू शकतात की आज मनसेवर जो शिक्का पडलेला आहे की मनसे फक्त मतं कापण्यासाठी मनसेचा वापर होतो, तो तो जो शिक्का आहे तो पुढच्या काळामध्ये मला वाटतं की त्यांनी आपलं भूमिका स्पष्ट केली आहे की मी एकत्र यायला तयार आहे, माझ्या बाजूने कुठलीही अडचण नाही.
हम्म.
आणि मग त्याला उद्धव ठाकरेंनी तसाच प्रतिसाद देऊन माझा अडथळा नाही एवढंच सांगितलंय. याच्यापेक्षा आजच्या मितीला अधिक रिडिंग करणं मला वाटतं थोडंसं घाईचं ठरेल. परंतु एक मगाशी म्हटल्यामुळे अजून म्हटल्याप्रमाणे परत सांगतो की हे समीकरण कशी मांडली जाणार पुढच्या काळामध्ये त्यातून याचं पॉलिटिकल आउटकम कळणार आहे. एक निश्चित आहे की हे महापालिका निवडणूक उद्धव ठाकरेंसाठी अतिशय महत्वाची असणार आहे. ती कशासाठी असणार आहे तर त्यांचं म्हणजे त्यांच्याकडे गमावण्यासारखं बरंच काही आहे. आज राज ठाकरेंची परिस्थिती अशी आहे त्यांच्या पक्षाची की त्यांच्याकडे गमावण्यासारखं फारसं काही राहिलेलं नाही. जे काय होणार आहे ते फायदाच होणार आहे, नुकसान यापेक्षा अधिक काय होणार आहे त्यांचं.
हम्म.
आज महापालिकेतले त्यांचे जे नगरसेवक मागच्या वेळेस निवडून आले ते बरोबर नाही, विधानसभेत खातं उघडलेलं नाही, लोकसभेत तर काही प्रश्नच नव्हता. मग अशा परिस्थितीमध्ये किती काळ फक्त एका नेत्याच्या करिश्म्यावर आपला पक्ष कायम राहू ठेवणार?
हम्म.
आज मतांची टक्केवारी त्यांची सहा टक्केच्या आसपास मतं मिळवली होती त्यांनी, तेरा आमदार विधानसभेत आले होते, परंतु आज ती परत दीड दोन टक्क्यापर्यंत आली.
हो हो हो.
आणि पुढच्या काळामध्ये जर तग धरायचा असेल तर आपल्याला काही ना काही वेगळ्या समीकरणं मांडण्याच्या दृष्टीने प्रयत्न तरी करावे लागतील किंवा तसं परसेप्शन सुद्धा किमान लोकांमध्ये जावं लागेल.
हम्म. अगदी
या दृष्टीने मला वाटतं की आजच्या याच्या वक्तव्याकडे बघावं लागेल.
निश्चितच. आणि नेमकं ह्याच्या पुढे काय होतं हे येणारा काळच ठरवणार आहे. आपल्यासोबत अभय देशपांडे राजकीय विश्लेषक आणि संदीप आचार्य ज्येष्ठ पत्रकार जोडले गेले होते. दोघांनी आपल्यासोबत संवाद साधला, मनपूर्वक धन्यवाद दोघांचे.